नमस्कार मित्रांनो, पीक विमा संदर्भात आज एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येणार आहे आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3438 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा नुकसान भरपाईपोटी एकूण 3847 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत 3438 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. राज्य सरकारने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024मध्ये एकूण 4 ट्रिगरमधून विमा भरपाई मंजूर झाली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई शेतकऱ्यांना मिळत आहे. राज्याने आपला पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे. खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या 80,54,000 शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मंजूर झाली आहे. या शेतकऱ्यांना 3847 कोटी रुपये मंजूर झाले आहे. त्यापैकी 73 कोटी 53 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3438 कोटी रुपये जमा झाले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 56,52,000 शेतकऱ्यांना 2840 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 56,13,000 शेतकऱ्यांना 2684 कोटी रुपये विमा भरपाई देण्यात आली आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून 19,38,000 शेतकऱ्यांना 712 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 18,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 707 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. काढणी पश्चात नुकसान भरपाई 2,88,000 शेतकऱ्यांना मंजूर झाली असून 277 कोटी रुपये मिळणार आहेत. त्यापैकी 21,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 39 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई 1,74,000 शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 7 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून 3391 कोटी रुपये मिळाले. अजून 161 कोटी रुपये मिळणार आहेत. मात्र काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईने राज्यांनी आपला 1015 कोटी रुपयांचा दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. राज्यांनी हप्ता दिल्यानंतर 284 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ मिळणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये 248 कोटी रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची KYC केली नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर CSC सेंटरवरती जाऊन KYC करून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.